नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बांगलादेशात होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध हिंदू संघटना विट्यात झाली आक्रमक. बांगलादेशामध्ये हिंदू बांधवांवरती, महिलांवरती व हिंदू धार्मिक स्थळांवरती बांगलादेशवासियांकडून करण्यात येणाऱ्या अत्याचार अन्यायाविरुद्ध पेटून उठला महाराष्ट्र. माझा हिंदू सनातन धर्माच्या वतीने विट्यातील हिंदू परिषदेचे पदाधिकाऱ्यांसह हिंदू महिला व पुरुष मोठ्या संख्येने विट्यातून रॅली काढत बांगलादेशाविरुद्ध जाहीर निषेध विटा तहसील कार्यालयात येऊन तहसीलदारांना दिले व हिंदू महिलांवरती होणाऱ्या अमानवी अत्याचाराचा जाहीर निषेध करण्यात आला. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
श्रीराम. समस्त सनातन धर्मीय, हिंदू धर्मीय बंधू भगिनींना मी विशेष धन्यवाद मानतो की आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं एकत्रित झालेला आहात आणि एक विशेष कारणाने आपण इथे एकत्रित झालेलो आहोत. ते म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे की बांगलादेशमध्ये आपले जे सनातन बंधू बांधव आहेत त्यांच्यावर बरेच काही अत्याचार आणि आक्रमण होत आहेत, तर त्याचा आपण निषेध करण्यासाठी इथं एकत्रित झालेलो आहोत. आणि आजचा दिवस फार विशेष पण आहे. जागतिक दृष्टिकोनातून आजचा दिवस हा मानव अधिकार दिवस आहे आणि त्याचबरोबर आपल्या वैदिक पद्धतीने उद्याचा दिवसही फार विशेष आहे. काही साधकांना माहीत असेल, उद्या एकादशीचा दिवस आहे. मग प्रत्येक महिन्यामध्ये वर्षातून दोन दोन एकादशी येत असतात, परंतु उद्याची एकादशी फार महत्वपूर्ण आहे. उद्याच्या एकादशीचं नाव आहे मोक्षदा एकादशी. तर उद्याच्या एकादशीचं मोक्षदा एकादशी नाव काय आहे? कारण उद्याच्या दिवशी स्थितीनुसार साधारण 5000 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीतेचं ज्ञान सांगितलेलं होतं कुरुक्षेत्र या युद्धभूमीवर. भगवंताने जे काही भगवद्गीतेचं ज्ञान दिलं ते एखाद्या आश्रममध्ये किंवा मंदिरामध्ये दिलेलं नाही. कुठे दिलेलं आहे? युद्धभूमीवर दिलेलं आहे. आणि एखाद्या साधू संतांना दिलेलं नाही, ते कोणाला दिलेलं आहे? एक योद्धा होते, क्षत्रिय होते अर्जुन, त्यांना दिलेला आहे. कारण त्यावेळेला आणि आजही धर्माच्या रक्षणासाठी हे जे भगवद्गीतेचं ज्ञान फार आवश्यक आहे आणि म्हणून उद्याच्या एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणलेला. मोक्ष म्हणजे मुक्ती आणि दामध्ये देणारी. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला मोक्ष प्रदान करणारं ज्ञान उद्याच्या दिवशी एकादशी दिवशी सांगितलेलं होतं. फार चांगला प्रसंगाचं औचित्य आहे. आज आपण एक विशेष निवेदन देण्यासाठी जात आहोत. तर मग भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला एका श्लोकामध्ये सांगतात, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी सुनिचैव स्वपाकेच पंडिता संदर्शना. हा श्लोक फार महत्वपूर्ण आहे, कारण ह्या श्लोकामध्ये सनातन धर्मीय जे समाज आहे त्यांचा भाव काय आहे हे समजून येतं. तर कृष्ण अर्जुनाला सांगतात, विद्या विनय संपन्न, जो पण विद्वान व्यक्ती असतो, विद्यावान व्यक्ती असतो, त्याचे भाव किंवा त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन काय असतो, ब्राह्मण्य गवी हस्तिनी सुनिचैव स्वपाकेच पंडिता संदर्शिना. की तो विद्वान व्यक्ती काय करतो, एखादा फार विद्वान ब्राह्मण असेल, एखादी गाय असेल, एखादा हत्ती असेल, सुनिचैव म्हणजे एखादा कुत्रा असेल किंवा कुत्र्याचं भक्षण करणारा एखादा चांडाळ असेल, कोणीही असेल, तर विद्वान व्यक्ती सर्वांना समान स्तरावर पाहतो. का? कारण भगवद्गीतेमध्ये कृष्ण अर्जुनाला सांगतात की आपण शरीर नसून कोण आहोत, आत्मा आहोत. आणि प्रत्येक योनीमध्ये, प्रत्येक जीवामध्ये आत्मा समान स्तरावर वास करतो. ही आपल्या सनातन धर्माची शिकवण आहे. आणि त्यामुळे आपण पाहतो की आज जागतिक स्तरावर जगाच्या पाठीवर कुठेही सनातन धर्मी एखादा व्यक्ती असेल तो सर्वात जगात शांतिप्रिय आणि सर्वांना समान दृष्टिकोनातून पाहणारा व्यक्ती असतो आणि सर्वांच्या प्रती तो आदरभाव आणि समभाव ठेवून जीवन जगतो, कारण आपल्या वैदिक ग्रंथाची शिकवण आहे. परंतु आज आपण पाहत आहोत की जागतिक स्तरावर फक्त बांगलादेशच नाही तर आज पूर्ण जागतिक स्तरावर आपण जर पाहाल तर सर्व ठिकाणी आपल्या सनातन धर्म किंवा हिंदू धर्माचा हा जो काही भाव आहे, उदार भाव, त्याचा गैरवापर केला जात आहे. बरेच काही त्यांच्यावर अत्याचार किंवा आक्रमण केली जात आहे. मग त्याच भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण एक दुसऱ्या पण श्लोकामध्ये उपदेश करतात आणि त्या श्लोकामध्ये कृष्ण अर्जुनाला काय म्हणतात, मांस अनुस्मर युद्धस्य. के अर्जुना, हा भाव आहे आपला की सर्वांना आपण समभावाने पाहायचा आहे, परंतु जर समोरचा व्यक्ती एक असुरप्रमाणे किंवा राक्षसाप्रमाणे कार्य करत असेल तर मग तेच कृष्ण अर्जुनाला काय करतात, माझं स्मरण करत तू काय कर, युद्ध कर, लढा दे त्या अधर्माच्या विरोधात. ही सनातन धर्माची शिकवण आहे. मग आपण त्या शिकवणीचं पालन करण्यासाठीच इथे एकत्रित आलेलो आहे. आज आपण काही इथं काही शस्त्र अस्त्र घेऊन लढा करण्यासाठी जात नाही आहोत, परंतु आजचा वर्तमान लढा हा विचारांचा, तत्वज्ञानाचा, सिद्धांताचा लढा आहे. जे असुर प्रवृत्तीचे लोक आहेत, जसं पांडवांच्या वेळेला कौरव होते किंवा प्रभू रामचंद्रांच्या वेळेला रावण किंवा राक्षस सेना होती, तर आज पण त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, जे काय करत आहेत, जे सूर किंवा देवी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर अत्याचार करत आहेत.
आज पुन्हा एकदा भगवान श्रीकृष्णांच्या उपदेशाची आवश्यकता आहे. जे कृष्ण सर्वांना समान पाहण्याचा उपदेश करतात तेच कृष्ण धर्माच्या रक्षणासाठी लढा देण्याचा पण उपदेश करतात. अर्जुन युद्ध त्यागून परत वनामध्ये जाऊ इच्छित होता, परंतु कृष्णाने त्यांना लढा देण्यास प्रेरित केलं. तर मी आपल्या सर्वांना या भगवद्गीतेच्या ज्ञानाच्या आधारे हीच विनंती करतो की आपण सर्वजण जागृत सनातन धर्मी आहात म्हणून तर इथे एकत्रित झालेलो आहोत. तर आपल्याला अजून भरपूर कार्य करायचं आहे, आवश्यक आहे आजच्या जागतिक स्थितीनुसार, आणि त्यासाठी शास्त्रांचा उपदेश आपण अंगीकारून आचरण करणं आवश्यक आहे. आचार्य म्हणतात, जेव्हा शास्त्र आणि शस्त्र दोन्ही एकत्र येतं तेव्हा काय होतो, इतिहास घडतो. आणि त्याचं उदाहरण म्हणजे आपण ज्यांच्या समोर उभा आहोत, आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आपले आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी त्यांच्या उदाहरणाने दाखवून दिलेलं आहे. तर त्यांच्यावर शस्त्र होतं आणि समर्थ रामदास स्वामी, संत तुकाराम महाराज यांच्यासारख्या साधू संतांच्या द्वारे शास्त्र पण उपलब्ध होतं आणि दोन्ही जेव्हा एकत्र आलं तर तेव्हा मोठा इतिहास घडला आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती करण्याची पुन्हा एकदा वेळ आलेली आहे. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे की आपण सर्वजण असं पुढाकार करून हे जे काही अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत, त्याच्या विरोधात वर्तमान स्थितीनुसार आपण आवाज उठवून काय केला पाहिजे, निषेध केला पाहिजे, प्रतिकार केला पाहिजे. आणि निश्चित भगवंत आपल्या सोबत येतील किंवा जे वीर पुरुष होऊन गेलेले त्यांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि येणारं जे काही भविष्य आहे ते सनातन धर्मीयसाठी फार उज्ज्वल राहील. शास्त्रामध्ये हे पण सांगितलेलं आहे की आता कलियुग चालू आहे, परंतु या कलियुगामध्ये सतयुगापेक्षा पण श्रेष्ठ युग येऊ शकतो. तेव्हा जेव्हा सनातन धर्माची जी शिकवण आहे ते समाज पालन करेल तेव्हा. आणि आपल्याला ही संधी आहे की आपण या
कृष्ण की. आज आपण हा जयघोष करतोय, आपण आज आपल्या चौकात उभं राहून हा जयघोष करायला लागलोय. आज आपण आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवतोय, हसतोय, खेळतोय, सगळे आपले व्यवसाय चालू आहेत. आज आपण बघतोय आपलं विटा शहर सगळे व्यवस्थित, सगळे व्यवसाय चालू आहेत. पण आज आपल्याच अखंड भारताचा एक भूभाग असणारा बांगलादेश, त्या बांगलादेशमध्ये आपल्याच हिंदू समाजाच्या नागरिकांवर अत्याचार व्हायला लागल्यात. तर अत्याचार कसले, तर त्यांची घरं उद्ध्वस्त केली जायला लागल्यात, तिथली मंदिरं पाडतात, ते तिथल्या आया बहिणींवर, त्यांच्या नवऱ्यासमोर, त्यांच्या मुलांसमोर बलात्कार केले जातात आणि त्यांचा दोष फक्त एकच आहे की ते हिंदू आहेत. तर हा बांगलादेशमध्ये हिंदू धर्माच्या नागरिकांवर जो अत्याचार होतोय त्याच्या निषेधार्थ आपल्याला काहीतरी ठोस पावलं भारतातनं उचलावी, यामुळं आजचा आपण हा म्हणजे बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढलेली आहे. तर काही लोकांना प्रश्न पडला असेल की आपण इथं यात्रा काढल्यामुळे तिथं काय फरक पडणार आहे.
तर आज तिथल्या आपल्या हिंदू धर्माच्या लोकांवर जे अत्याचार व्हायला लागलेत, तर आज 10 तारखेला आपल्या सगळ्या महाराष्ट्रातून आज प्रत्येक जिल्ह्यात आपल्या तहसीलदारांना आपण निवेदन देतोय. आता आज आपल्या देशातले हे आपले हिंदू धर्माचे लोक आमच्या बरोबर ठामपणे उभे आहेत, हा विश्वास आपण तिथल्या हिंदू धर्मातल्या लोकांना देतोय. आणि आज आपल्या भगवद्गीतेमध्ये दिलंय की अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैवच. म्हणजे काय, तर ज्यावेळेस धर्मावर अडचण येईल त्यावेळेस हिंसा केली तर ती मान्य आहे. तर आज आपण हे जे संघटन केलंय ते संघटनच आपली ताकद आहे आणि भविष्यात हेच संघटन म्हणून आपण ज्या ज्या वेळेस हिंदू धर्मावर अडचण येईल त्या त्या वेळेस हे उभं राहावं, हे सगळ्यांना विनंती.
हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जय रघुवीर समर्थ, जय श्रीराम. आता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी सर्वांना आपल्या हिंदू धर्मांना गावोगाव प्रत्येकाने जनजागृती करण्याची गरज आहे. जसं जे बंगाल देशामध्ये जे आपल्या हिंदू धर्मावर जे अतिक्रमण चाललेलं आहे किंवा त्यांना वागणूक वेगळी दिली जाते, ह्याच्यासाठी सर्वांनी याच्याकडे लक्ष देऊन सर्वांनी घरोघरी आपली जनजागृती सर्वांना जागृत करणं गरजेचं आहे धर्मासाठी, असा विषय आहे. तर मी एवढं बोलू.
यानंतर इस्कॉनचे प्रभूजी बोलतील, त्यानंतर
पहिल्यांदा महाराज बोलतील.
यानंतर इस्कॉनचे प्रभूजी बोलतील, त्यानंतर
पहिल्यांदा महाराज बोलतील.